वार्ड क्रमांक अठरा येथे रस्ते व नाल्या बांधून देण्याच्या मागणीचे येथील रहिवासी नागरिकांचे मनपा आयुक्तांना निवेदन. अकोला महापालिका क्षेत्रातील वार्ड क्रमांक अठरा येथील मोकेवाडी परिसरात रस्ते नाल्या नसल्याने नागरिकांना व विद्यार्थ्यांना गेल्या कित्येक वर्षांपासून त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी दोन कॉलेज आहेत आणि एक शाळा तसेच नर्सरी आणि बालवाडी अशा शाळा आहेत. मात्र रस्ते नाल्या नसल्याने येथे येथे रस्ते नाल्या बांधण्याबाबत या वार्डाशी संबंधित अधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून येथील रहिवासी नागरिकांनी लेखी निवेदने दिली होती. मात्र अद्यापपर्यंत या वार्डात रस्ते नाल्या बांधण्यात आल्या नसल्याने आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महापालिका आयुक्त यांना निवेदन देत रस्ते नाल्या बांधण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली आहे.
आम्ही महा आम्ही महानगरपालिका आयुक्त साहेब यांना आम्ही भेटलो आणि वार्ड नंबर अठरा केळकर शाळाजवळची मागचं समोरचं रोडचा आम्ही बरेचसे एवढा तक्रार कंप्लेंट केली. ते कमी वीस ते पंचवीस वर्षापासून आमची लढाई चालू आहे, निवेदन देणे आणि भेटणे आणि सत्य करणे. परंतु त्याच्यामध्ये बरेचसे कामं झालेले आहेत, बरेचसे कामं आमचे झालेले नाही. त्यासाठी पुन्हा आयुक्त साहेबाला आम्ही भेटायला आलो तर बा उरलेले कामं आमचे लवकर करा आणि त्याच्यानंतर आम्हाला आत्मदान करावं लागेल किंवा किंवा आम्हाला उपोषण करावं लागेल आपल्या कार्यालयासमोर. सांगू सांगू जर कामं नुकसान, आज आमच्या मंडळीचे बरेचसे लोक बिमार पडू राहिले, आजारी पडू राहिले, कोरोना वाढू राहिला, त्यामुळे बरेचसे समस्या अशी होऊन राहिली की आमचे आमचेच समाजाचे लोक जास्त करून त्रास आहे त्याच्यामध्ये. बाकी इतर समाजात संबंध लोक जे काम होऊन राहिले, पण आमचेच लोक काम होऊन राहिले. म्हणून तो आम्ही या निवेदन करतो हात जोडून तर बा आमची जो वार्ड क्रमांक अठरामधील जो समस्या आहे ते निवारण करण्यात यावा. आम्ही जो निवेदन दिलं आहे रोडचा, नाल्याचा, संडे संडासाचा, सोयरकरणचा हे पूर्ण करण्यात यावा आणि आम्ही जो टॅक्स भरलेला आहे त्याचा विकास व्हावा यासाठी आम्ही टॅक्स भरत आहोत. परंतु आमच्या वेळामध्ये अठरामध्ये पूर्ण काम करण्यात यावे ही नम्र विनंती.